Vyaghra shauryam.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रावेरमध्ये उत्साहात मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. मुलांसाठी दहा किलोमीटर आणि मुलींसाठी पाच किलोमीटर अशा दोन गटांत ही स्पर्धा घेण्यात आली. मुलांचा गट दहा किलोमीटर. मुलांच्या गटात भोपाळच्या अजित गडरियाने बाजी मारली. पहिल्या पाच क्रमांकाचे विजेते खालीलप्रमाणे: अम अजित गडरिया, भोपाळ, पाच हजार अधिक चषक. बडवानी, तीन हजार एकशे अधिक चषक. तृतीय अतुल जाधव, कन्नड, दोन हजार एकशे अधिक चषक. चतुर्थ तेजस सपकाळे, भुसावळ, एक हजार एकशे. पाचवा शुभम मुन्नांडे, मुक्ताईनगर, एक हजार एकशे. दोन. मुलींचा गट पाच किलोमीटर. मुलींच्या गटात स्थानिक जान्हवी रोझोदे हिने प्रथम क्रमांक पटकावला. क्रमांक, विजेत्याचे नाव, बक्षीस रुपये. प्रथम जान्हवी रोझोदे, दोन हजार एकशे अधिक चषक. द्वितीय साक्षी महाजन, एक हजार पाचशे अधिक चषक. तृतीय भाविका चौधरी, एक हजार एकशे अधिक चषक. चतुर्थ पूर्वी चांदणे, पाचशे एक. पाचवा अनिता भिलाला, पाचशे एक. बक्षीस स्वरूप पहिल्या पाच विजेत्यांना रोख रक्कम, चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन आणि बक्षीस वितरण प्रसंगी खालील मान्यवर उपस्थित होते: सुरेश धनके, ज्येष्ठ नेते, भाजप; नंदकिशोर महाजन, रावेर लोकसभा संपर्क प्रमुख; प्रल्हाद पाटील, सभापती, बाजार समिती; संगीता महाजन, नगराध्यक्ष; पद्माकर महाजन, माजी नगराध्यक्ष; अनिल अग्रवाल, शैलेंद्र अग्रवाल, मुकेश चंदनानी, मनीष तोलानी, राजन लासूरकर, अमोल पाटील, नगरपालिका गटनेते; नितीन महाजन, नगरसेवक; राजेश शिंदे, नगरसेवक; अरुण अस्वार, नगरसेवक; अर्चना पाटील, नगरसेवक; सपना महाजन, नगरसेवक; जयश्री महाजन, नगरसेवक; योगिता महाजन, नगरसेवक; शेख मेहमूद, नगरसेवक; तुषार मानकर, नगरसेवक; दारा मोहम्मद सादिक, मेंबर; ई जे महाजन, भास्कर महाजन, अध्यक्ष, अंबिका व्यायामशाळा.
आज खूप मोठ्या प्रमाणात आपला एक मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजन झाला होता. तुम्ही दरवर्षी करतायत, मुलांना एक चांगली संधी देत आहेत, काय सांगेल?
आज अंबिका व्यायामशाळेच्या माध्यमातून महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि हे आयोजन दरवर्षाप्रमाणे आज सातवं वर्ष सुरू आहे आणि महामॅरेथॉनच्या स्पर्धा तर होतात, परंतु या अंबिका व्यायामशाळेचे एक जनतेची सेवा म्हणून रक्तदान शिबिर असेल, कबड्डी स्पर्धा असेल आणि खेळाचे कोणतेही प्रकार असतील, या ठिकाणी अंबिका व्यायामशाळेच्या माध्यमातून दरवर्षी वर्षातून तीन चार कार्यक्रम हे दरवर्षी या ठिकाणी होत असतात. आणि अतिशय मी जनतेचे आभार मानेल की या रावेर व परिसरातील सर्व आमचे पदाधिकारी, जनता या अंबिका व्यायामशाळेला सहकार्य करून या कार्यक्रमामध्ये खेळाडू असतील ते सुद्धा चार राज्यामधून या खेळामध्ये भाग घेतात आणि एक रावेरचं नाव अंबिका व्यायामशाळा जरी काम करत असली तर या रावेर शहराचं नाव या ठिकाणी कौतुकाने लोक घेतात. मी या ठिकाणी जे जे लोक विद्यार्थी असतील, या शाळेचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांचंसुद्धा कौतुक करतो आणि या ज्या खेळामध्ये जे विद्यार्थी भाग घेतात सर्वच खेळामध्ये त्यांचंसुद्धा कौतुक करतो. आणि या व्यायामशाळेला कळत न कळत जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते नेहमी सहकार्य करतात, आमच्या पाठीशी उभे राहतात, आमचं कौतुक करतात. त्यांचे मनापासून या आजच्या कार्यक्रमाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजन केले जाते, आपण उपस्थित आहात, काय सांगाल?
गणतंत्र दिनाचं औचित्य साधून अंबिका व्यायामशाळा रावेरतर्फे आज या ठिकाणी या महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर अंबिका व्यायामशाळेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौ करावं तितकं कौतुक थोडं आहे, कारण गेल्या सात वर्षापासून या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होते आहे आणि राज्यभरातूनच नव्हे तर इतर राज्यांमधून सुद्धा खूप स्पर्धक या ठिकाणी भाग घेतात आणि या ठिकाणी खूप उत्साहाने ही स्पर्धा पार पडत असते. एवढंच नव्हे तर अंबिका व्यायामशाळेचे जे सर्व उपक्रम आहे ते अतिशय स्तुत्य असे उपक्रम त्या ठिकाणी आहे. समाज हिताचे आणि देश हिताचे कार्यक्रम या ठिकाणी अंबिका व्यायामशाळेच्या माध्यमातून सातत्याने राहत असतात. मी या कार्यक्रमाच्या निमित्त आणि सर्वच कार्यक्रमांच्या माध्यमातून अंबिका व्यायामशाळेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
दादा, आपल्याकडे केंद्रीय राज्यमंत्री खासदार रक्षाताई खडसे आहे, सध्या स्पोर्ट त्यांच्याकडे खाता आहेत. रावेर तालुक्यामध्ये काय मोठा त्यांच्या मार्फत काय आपल्याला दिसायला भेटेल असं काही तुम्हाला वाटते का?
या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या विभागाच्या खासदार रक्षाताई या केंद्रात क्रीडा मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून काम करतात आहे आणि गेल्या वर्षभरापासून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि या जळगाव जिल्ह्यात क्रीडा विभागाच्या माध्यमातून कुठल्या योजना आणता येतील का यासाठी त्यांचा अभ्यास या ठिकाणी सुरू आहे. अनेक ठिकाणी त्यांनी दिल्लीची टीम बोलवून या ठिकाणी सर्वेक्षण केलेलं आहे. त्यानुसार येत्या काळात नक्कीच आपल्या जळगाव जिल्ह्याला केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात संधी मिळणार.